जय शिवराय. तर आज आपण चाललो आहे नवीन ठिकाणी. तर बघा आपल्यासोबत कोण आहेत नवीन मेंबर्स. तर थंडी असल्यामुळे पहाटे निघायचं होतं, त्यामुळं असं रेडी व्हायचं चाललं आहे. जाम थंडी होती. आराध्य दैवत आपले छत्रपती यांचं पहिल्यांदा दर्शन घेतलं आणि पुढच्या प्रवासाला सुरुवात केली. तर प्लॅन असं मित्रांनो ठरवून होत नाहीत, ते अचानक केले ना तर हो सक्सेस होतात. रात्री ठरलं आमचं जायचं आणि सकाळी असं पहाटे निघालो बघा आपलं नवीन लोकेशन पाहण्यासाठी. रस्त्यावर गर्दी नव्हती, सकाळ सकाळची वेळ होती. आपण आपल्या लोकेशनच्या पायथ्याशी पोहोचलो. यावरून तुम्हाला अंदाज येत असेल की आपण कुठे आलो आहे. तर न आणि जरी नसेल आला तरी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये कळणारच आहे की आपण कुठे आलो आहे ते. तर ह्या व्हिडिओत तुम्ही पहा आणि इथून तुम्हाला कळलं असेल की आपण आलो आहे हो कडेपठार म्हणजे जेजुरीचा जुनागड याचं द म्हणजे इथे खंडोबाचं दर्शन घेण्यासाठी. तर चला मग सकाळ सकाळ चालायला सुरुवात केली. भारी वाटत होतं, थंडीही खूप होती, पण ठीक आहे, सकाळी सकाळी फिरणं खूप भारी वाटतं. आणि आम्ही चालायला सुरुवात केली. रस्त्यामध्ये आपल्याला हे डॉगेश भाऊ भेटले. हे तर आपल्याला तुम्हाला माहिती आहे की प्रत्येक सह्याद्रीच्या सफरमध्ये आपली साथ देत असतात. जेजुरीचा जुनागड नवीन लग्न झाल्यावर जोडीने चढतात, पण आम्ही जोडीने न चढता माझ्या फ्रेंडसोबत चढत होतो. भारी वाटतंय नाही असं? हो, मला पण खूप भारी वाटत होतं. आणि तुम्ही आत्ता गडावरचं सकाळ सकाळचं वातावरण बघा कसं आहे. सूर्यदेव तर डोक्यावर आलेत, थोडेसे वरती आलेत, खूप छान. आम्ही मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वारापाशी पोहोचलो. बाबा दर्शन घेऊन निघाले होते आणि आम्ही मंदिरात प्रवेश करत होतो. तर आपण पहिल्यांदा नागेश्वराचं दर्शन घेतलं आणि मग मंदिरात दर्शन घेण्यासाठी निघालो. तर मंदिरात आज सकाळी सकाळी आल्यामुळं काही गर्दी वगैरे असं नव्हतं, दर्शनही खूप छान होणार होतं हे माहिती होतं. तर मग निघालो मंदिराच्या आत आत गाभाऱ्यात दर्शन घेण्यासाठी. आणि हा जे जेजुरीचा जुनागड म्हणजेच कडेपठार. तर इथे हे मंदिर अत्यंत जुनं आणि महाराष्ट्रातील एक प्रमुख तीर्थक्षेत्र आणि अनेकांचं कुलदैवत आहे. तर बघा आपण असं छान दर्शन घेतलं आणि हे मंदिराचा जो भाग बाहेरचा जो भाग आहे तो आहे सगळा. तर असं मानलं जातं की उंचा उंच डोंगरावर असलेलं कडेपठार या ठिकाणीच खंडोबा. मोगलांनी या मंदिरावरती आक्रमण केलं त्यावेळी असं मान म्हणतात की मधमाशांनी त्या मोगलांच्या सैन्यावरती हल्ला केला आणि मग त्या औरंगजेबाने एक लाख पंचवीस हजार चांदीच्या मोहरा या मंदिराचा सन्मान म्हणून दिला असं बोललं जातं, उल्लेख आहे. त्याच्यानंतर या आक्रमणातून हे मूर्ती राहिली आणि त्या मूर्तीची स्थापना मग नवीन जेजुरी गडावर केली असं बोललं जातं आहे. तर मग आपण येथील सर्व जे लहान मोठे मंदिर आहेत त्यांचं दर्शन घेतलं आणि मग परत आपला परतीचा प्रवास चालू केला. तर मग कसा वाटला व्हिडिओ सांगायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.